भेंडीची भाजी तर तुम्ही खाल्लीच असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत त्यामुळे ती खायला रुचकरी लागते. अगदी भेंडी न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी ही टेस्टी होते. तर लगेच आता बनवायला सुरुवात करूया. मी निलिमा, खाद्य आणि भ्रमंतीच्या या आजच्या भागात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चमचमीत अशी भेंडीची भाजी करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी धुवून आणि कपड्याने स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. भेंडी ही ओलसर असता कामा नाही. तर या इथे भेंडीचा मी पुढचा देठ आणि मागची बाजू कापून घेत आहे आणि त्याला भेंडीला मी मधून अशी चीर देत आहे. आपल्याला ही भेंडी स्टफ करायची आहे, त्याच्यामुळे फक्त एक अशी चीर द्यायची आहे. भेंडीच्या आतमध्ये मसाला भरण्यासाठी आपण काय काय मसाले घेणार आहोत ते बघूया. वन फोर टेबलस्पून मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही कि किचन किंग मसाला घेऊ शकतात. एक चमचा धणा पावडर, एक चमचा आमचूर पावडर, एक टेबलस्पून बेसन आणि चवीपुरतं मीठ. एक भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये जे सुके मसाले घेतलेले आहेत ते सर्व मसाले या भांड्यामध्ये मी घेत आहे. या सुक्या मसाल्यामध्येच मी मीठ आणि बेसन सुद्धा मिक्स करून घेत आहे आणि हे सर्व मसाले हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मसाले हाताने मिक्स झाल्यानंतर आपण ह्या चिरा देऊन ठेवलेली भेंडी आहे, या भेंडीमध्ये हा मसाला असा सुका मसाला भरून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये अजिबात आपण पाणी घालायचं नाही. तुम्ही बघू शकाल की मी कशा प्रकारे हा सर्व मसाला या भेंडीमध्ये भरून घेत आहे. इथे ह्या सर्व भेंडीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि आता ही भेंडी अर्ध्या तासासाठी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे, म्हणजे ह्यामध्ये हा सर्व मसाला व्यवस्थित मुरणार आहे. अर्धा तास झालेला आहे. मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि ह्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेत आहे. ही भाजी करताना तेल थोडं जास्त वापरावं लागतं आणि तेल गरम झालेलं आहे त्यावेळेला वन फोर टीस्पून मी हिंग घालत आहे. हिंग छान तडतड गरम झालेला आहे. या त्यामध्येच आपण ही स्टफ करून ठेवलेली भेंडी घालून घ्यायची आणि ही भेंडी सतत परतत राहायची आहे आणि तशीच परतत राहूनच शिजवायची आहे. ह्यावर अजिबात आपण कुठलेही ताट ठेवायचं नाही आहे.
नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारची भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशा प्रकारे स्टफ केलेली भेंडी ही खूप छान लागते आणि डब्यातसुद्धा ही नेण्यासाठी हा ऑप्शन खूपच छान आहे. साधारणतः पाच ते सात मिनटं मध्यम आचेवर ही भेंडी सतत परतवत राहून ती शिजू द्यायची आहे. चमचमीत अशी वेगळ्या चवीची भेंडीची स्टफ भाजी करून तयार आहे. मग आता पुढच्या वेळेला तुम्ही घरी भेंडी आणलात की अशा प्रकारची भाजी करून बघा आणि मग मला कमेंट्स करून सांगा की तुम्ही केलेली भाजी कशी झालेली आहे. तसेच हा व्हिडिओ तुमचे मित्रमंडळी व नातेवाईक यांना देखील शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.